हिरवा झाड पहा, जाता नवीन आले का नाही? माझा ते ना नाक्यात नाही.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण कुमरे आणि तुम्ही कदाचित tadoba घुमले असाल. जसं हे Pangadi Gate आहे आणि सध्या पावसाळ्यामुळे 3 महिने बंद आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिने बंद आणि ऑक्टोबरपासून चालू होणार. या tadobaमध्ये पुष्कळ गेट आहेत, म्हणजे 23 गेट आहेत. जसे की आता 7 गेट चालू आहेत, बाकी बफरचे आणि कोरचे बंद ठेवले आहेत, कारण की पावसाळ्यामुळे रस्ते खराब होतात आणि तुम्हाला तर माहीतच आहे पावसाळ्यामध्ये तेवढा चान्सेस कमी राहतो, त्याच्यामुळे गेट बंद ठेवले आहेत. आणि हा Pangadi buffer Gate पण बंद ठेवला आहे आणि आगरझरी, देवाडा, जुनोना हे इतर 7 गेट चालू आहेत. मला खूप कॅमेऱ्याच्या समोर कधी बोलता येत नाही, म्हणून त्याच्यामुळे मला भीत भीतीच बोलावं लागतं आहे. गेटवरील सौंदर्य आणि काही तर झाडांची माहिती देऊन बघतो, ट्राय करतो. हे आहे मोवाचं झाड. या झाडाला मोह उन्हाळ्यामध्ये येतात आणि याला जे फूल येतात त्या फुलाचे पहिलेचे लोक, जसे माझे आजी वगैरे नाही का, त्यावेळी ते फुलाचे पानोरेचे भाकरी बनवून खात होते. मी पण खाल्ला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. चला, हे मोवाचे झाड आहे तिथं आणि हे असा परिसर आहे आपला गेटवरील. किती मस्त वाटते. आणि इकडे मगाशी वाघाने काय म्हशीवर हल्ला केला होता म्हणते, त्याचा आवाज आला होता आम्हाला. आता हा माझा पहिला व्हिडिओ असल्यामुळे मला बोलण्याचे तेवढी टेक्निक नाही आहे, तरी पण मी सराव करता करता मी येऊन जाईल. ओके, हा सौंदर्य बघा. आणि हा जो भूतगांजा आहे, याला गांजा म्हणतात, भूतगांजा. याचा म्हणजे उपडावे लागते याला, कारण की हा जो भूतगांजा आहे विदेशातून आलेला हा झाड आहे आणि कारण या झाडामुळे सर्व जागा हे सर्व जागा नाही का घेरून टाकतो आणि बाकीच्या जे रोपं आहेत ते बाकीच्यांना जगू देत नाही, कारण की ह्या पुष्कळ अशा याच्यामध्ये ते वाढ होते यांची. असा आहे भूतगांजा. तुमच्याकडे असेल तर तुम्ही पाहू शकता. चला तर ठीक आहे, मग इतकंच माझं बोलणं होतं. पुन्हा मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलीन. थोडा नर्वस फील होते. ओके, धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यासाठी आपल्याला खूप खूप धन्यवाद.